येणाऱ्या काही तासात कुठल्याही क्षणी मान्सूनने प्रगती केलेली आहे अशी बातमी आपल्यापर्यंत पोहोचू शकते. बंगालचा उपसागर, अरबी समुद्रातली परिस्थिती पाहता हवेची दिशा, हवेचा वेग, ढगाची घनता, होणारा पाऊस ह्या सर्व गोष्टी पाहता ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचू शकते. बंगालच्या उपसागरात तयार होणारं चक्रीवादळ हे उत्तर पूर्व भागाकडे मूव्ह करत आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रात चोवीस तारखेपासून जो पाऊस चालू होणार होता हा होणार नाही. म्हणजे पूर्व विदर्भातून चोवीस तारखेच्या रात्रीपासून जो पाऊस चालू होणार होता हा होणार नाही. प्री मान्सून ॲक्टिव्हिटी सध्याच्या परिस्थितीत प्री मान्सून घडामोडी, पूर्वमोसमी घडामोडी चालू ज्या आहेत त्या सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, यवतमाळचा काही भाग, चंद्रपूर, गडचिरोली या भागात घडत राहील. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरीच्या भागात प्री मान्सून ॲक्टिव्हिटी ह्या जास्त राहील. ठीक आहे, याचा परिणाम उत्तरेकडील तालुक्यात सुद्धा राहील. त्यानंतर पुढील गोष्ट अशी की आता जे आपल्याला मान्सून ॲडव्हान्स दाखवेल म्हणजे मान्सूनची प्रगती दाखवेल ह्यानुसार शेतकरी घाई करेल. बघा, ह्यावर्षी कपाशीच्या बियाण्याचा सप्लाय कमी पडणार आहे, काही कृषी केंद्र चालक असे सांगत आहे. ठीक आहे, मी ज्याच्यासोबत चर्चा केली त्याच्या मागे विविध कारणं आहे, ते कारणात मी डिस्कस करणार नाही. त्यानंतर आता धूळ पेरणी, काही लोकांचे तर म्हणजे मला असे मेसेज येत आहे की अर्ली लवकरात लवकर त्यांना पेरणी करायची आहे. परंतु बघा, आपण मेच्या सुरुवातीला सुद्धा जो हवामान अंदाज दिला तर त्यात सांगितलं होतं की जूनमध्ये पाऊस हा महाराष्ट्रात उशीर आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे कोणत्याच प्रकारची म्हणजे दुबार पेरणीचं संकट जे आहे, दुबार पेरणीला जर सामोरे जायचं नसेल तर कोणत्याच प्रकारची घाई करून चालणार नाही. आपण पेरणीच्या तारखा अजूनसुद्धा दिल्या नाही, कारण मेची एकवीस तारीख आहे. मेच्या शेवटच्या आठवड्यात शेवटी शेवटी आपण बोलू की कोणत्या भागात कधी पाऊस. तसा तर आपण एक हवामान अंदाज लांबपर्यंतचा दिलाच आहे, परंतु त्या गोष्टी वारंवार शेतकऱ्यांपर्यंत पोचवा पोचवाव्या लागते, कारण काही ठिकाणाहून बातम्या चुकीच्या मिळतातच प्रत्येक वेळेस. काही मेसेज मला सध्याच्या परिस्थितीत आलेले आहे, त्याची सुद्धा सत्यता पडताळून मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, आता बघा, मे महिन्यातले जे चक्रीवादळ असतात बंगालच्या उपसागरात बनतात ते उत्तर पूर्व भागाकडे मूव्ह करतात. अरबी समुद्रात जे बनतात ते चक्रीवादळ जे आहे ते पश्चिम भागाकडे जातात. ठीक आहे, म्हणजे ओमान, सोमालिया तटाकडे जातात. काही चक्रीवादळ अरबी समुद्रातील अपवादात्मक भारतीय तटाकडे येतात आणि तसंच बंगालच्या उपसागरातही काही चक्रीवादळ अपवादात्मक भारतीय तटावर येतात. बरेच दिवसापासून मॉडेल्स दाखवत होते की चक्रीवादळ भारतीय तटावरच येणार, म्हणून आपण सांगत होतो की ते जर का कुठे लँडफॉल झालं आंध्र प्रदेश उडीसाच्या बाँड्रीवर, जवळपास आपण काय सांगत होतो, आंध्र प्रदेश उडीसा तेवढ्यात जर का लँडफॉल झालं तर विदर्भात आणि पूर्व मराठवाड्यात त्याचा फायदा होणार आहे, पाऊस येणार आहे. ठीक आहे, तर ते तसं घडणार नाही आहे. ठीक आहे, काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा. पुढील व्हिडिओ जे मला शेतकऱ्यांनी काही न्यूज पाठवले आहे तर त्याचे व्हिडिओ लगेच आजच काही व्हिडिओ एक दोन व्हिडिओ मी बनवून देईल आणि प्री मान्सून ॲक्टिव्हिटी नेमक्या कुठे घडतील हा सुद्धा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.